जगले हो तुमच्या माझ्या करता जगले. या जगाच्या इतिहासामध्ये 17 राजांची नोंद आहे. लक्षपूर्वक ऐका, या जगाच्या इतिहासामध्ये 17 राजांची नोंद आहे, पण त्या 17 राजांच्या नोंदीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही. वाईट वाटून देऊ नका. त्या 17 राजांच्या नोंदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही, पण आपल्याकडचा विवाह सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांची आरती झाल्याशिवाय पार सुद्धा पडत नाही महाराज. पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होते आणि मग आपल्याकडचा विवाह सोहळा पार पडतो. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षकांचा तू करुणी संवार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तो द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तो द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो द्वारी आरती गाया.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तो द्वारी आरती गाया.
जय देव जय देव जय शिवराया, आलो द्वारी आरती गाया.
आरती गाया. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आज आपण एवढी मोठी या ठिकाणी गर्जना केली ना छत्रपती शिवाजी महाराजांची, कशामुळं आज या ठिकाणी आपण इथं उभा आहोत ना महाराज, याचं श्रेय फक्त आपण छत्रपती शिवाजी महाराजांनाच द्यायचंय महाराज. म्हणून चांगलं जीवन जगायचं. काय जगले छत्रपती शिवाजी महाराज जगत.